सोलापूर शहरातील सक्षम सामाजिक संघटनेच्या वतीनं समाजातील दिव्यांग बांधवांना पंढरपूरची यात्रा घडवून आणली. प्रारंभी राजांना मठ येथून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बसची पूजा करून ही यात्रा निघाली. यावेळी श्रीनिवास संगेपाग, विजयकुमार बिराजदार, गंगाधर झुरळे, पिराजी सुरोसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ही सहल अत्यंत भावनिक, उत्साही व भक्तिमय वातावरणात पार पडली. विठुरायाच्या दर्शनाने सर्वांचे मन हरवून गेले होते. या सहलीमध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेक दिव्यांग बांधवांनी सहभाग घेतला होता. अनेकजण पंढरपूर प्रथमच पाहत होते, तर काहींनी अनेक वर्षांनी दर्शनाचा योग आला असं मनोगत व्यक्त केलं. प्रत्येकांच्या डोळ्यात एक वेगळाच आनंद आणि समाधान या यात्रेमुळे स्पष्ट झालं. सहलीदरम्यान दिव्यांग बांधवासाठी वाहन, भोजन, पिण्याचे पाणी, औषधोपचार, फर्स्ट एड आणि इतर सर्व सुविधा अत्यंत काळजीपूर्वक करण्यात आल्या होत्या. संस्थेचे स्वयंसेवक दिव्यांग बांधवांची व्यवस्थित निगराणी पाहत होते, अशी माहिती संस्थापक प्रशांत हिबारे यांनी दिली. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन सर्वांनी एकत्रित घेतलं. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात पंढरपूर मंदिर परिसर भक्तिमय झालेलं पाहून त्यांना अत्यंत आनंद झाला.
सक्षम सामाजिक संस्था सोलापूरच्या माध्यमातून दिव्यांग प्रवर्गाअंतर्गत जी मंडळी येते त्या मंडळींना पंढरीची वारी घडावी या संकल्पनेतून सक्षम सामाजिक संस्था सोलापूरचे सर्वेसर्वा माननीय हिबारे सर यांनी जे पाऊल उचललं आहे ते अतिशय स्वागतार्ह आहे. सर्वसामान्य जी माणसं असतात ती नियमितपणे पंढरीची वारी करत असतात, मग भले ते पायी असो वा वाहनांद्वारे असो, पण दिव्यांग प्रवर्गातला जो अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजेच अंध प्रवर्ग, या अंध सदस्य बंधू भगिनींना विठ्ठलाचं दर्शन घडावं ही जी सुप्त इच्छा त्यांच्या मनी होती ती प्रत्यक्षात आणण्यासाठी शनिवार दिनांक 13/7/2025 रोजी बाजीराव मठ सोलापूर येथून या सहलीचं आयोजन केलं गेलं होतं. सदर सहलीमध्ये 45 ते 50 अंध सदस्य बंधू भगिनी सहभागी झाले होते. अतिशय मोठ्या उत्साहात, आनंदात ही सहल सोलापुरातून निघून ठीक सकाळी 11 वाजता पंढरपूर येथे पोहोचली. सर्वप्रथम चंद्रभागेच्या पात्रामध्ये, वाळवंटामध्ये आम्ही सर्वजण अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये नदीमध्ये प्रवेश केला. नदीच्या पाण्यामध्ये कुणी आंघोळी केल्या, कुणी हातपाय धुतले आणि हा आनंद अतिशय द्विगुणित केला गेला. तदनंतर प्रत्यक्ष विठ्ठल दर्शनासाठी जेव्हा आम्ही रांगेत उभे राहिलो तर त्या ठिकाणी सक्षम सामाजिक संस्थेचे सर्वेसर्वा हिबारे सरांनी की या रांगेत उभारून दर्शन घेणं शक्य होणार नाही असा विचार त्यांनी केला आणि प्रत्यक्ष तिथल्या मंदिर समितीच्या व्यक्तींशी संपर्क साधून आपल्या या सर्व बंधू भगिनींना कुठलाही त्रास न होता अतिशय व्यवस्थितपणे विठ्ठलाचं दर्शन घडवलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.